जालना जिल्ह्यात मोसंबी पिकांवर मंगू रोगाचा प्रादुर्भाव, मोसंबी उत्पादक शेतकरी हैराण. जालना जिल्ह्यात काही दिवसांपासून ढगाळ वातावरण असल्यानं मोसंबी उत्पादकांना मोठा फटका. जालना जिल्ह्यामध्ये काही दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. या ढगाळ वातावरणाचा जालना जिल्ह्यातील मोसंबी उत्पादकांना फटका बसतोय. जालना जिल्ह्यात जवळपास 30,000 हेक्टरवरती मोसंबीचं पीक घेतलं जातं. यापैकी जवळपास 16,000 हेक्टरवर मोसंबीवरती मंगू रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचा अंदाज शेतकऱ्यांना आहे. दुसरीकडे उत्तर भारतामध्ये थंडीचे लाट पसरल्यानं मोसंबीची मागणी कमी झाल्यानं मोसंबीच्या दरात देखील मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. त्यामुळे एकीकडे मोसंबीला कमी दर मिळतोय, तर दुसरीकडे मंगू रोगाच्या प्रादुर्भावामुळे मोसंबी उत्पादक शेतकरी हैराण झाला.
दादा, सध्या मोसंबीवर मुंगू रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. नेमकं काय कारण आहे आणि किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे?
हवामान बदलामुळं जसं सर्वच पिकावर वेगवेगळ्या पद्धतीनं परिणाम झालेले आहेत, त्याचप्रमाणे फळबागामध्ये मोसंबीमध्ये सुद्धा मुंगू रोग हा जो आहे त्याला म्हणता येईल, त्याला काळा डाग पडतो फळावर, तो असा असणारा हा काळा डाग हा रोग पडलेला आहे. याचं कारण असं की ज्यावेळेस अचानक थंडी वाढते किंवा कमी जास्त वातावरण तयार होतं त्यावेळेस हा जो लाल बाईट, ज्याला आपण काय म्हणतो कोळी, अष्टपात कोळी असतो, लाल कोळी, त्या लाल कोळीचे प्रमाण वाढून तो काय करतो, रस शोषण करतो आणि रस शोषण करताना त्याची विष्ठा येते आणि त्यामुळं काय व्यापारी त्या फळाला विकत घेत नाही. फळ आतून चांगलं असतं परंतु वरतून त्याची साल खराब दिसते, त्यामुळे मार्केटला त्या फळाला कोणी विचारत नाही. परिणामी भावामध्ये बदल होतो आणि शेतकऱ्याला तो माल मार्केटला नेता येत नाही. तर या पद्धतीनं जे रोग होतो त्याचं कारण असं आहे की तो जो कोळी, त्या कोळीचा परिणाम वाढण्याचे दोन कारण आहे. एक, हवामानामध्ये बदल झाल्यानंतर अचानक थंडी वाढली की त्याचं प्रमाणात वाढ होते, कोळीच्या उत्पादनात वाढ होते आणि कोळी वाढला की तो त्या फळाचं रसशोषण करून ते हे करतो. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी तणनाशकाचा वापर कमी करावा. तणनाशकाचा वापर ज्यांनी कमी केला.
कृषी विभागाकडून काही उपाययोजना सांगण्यात आलेल्या आहेत का?
कृषी विभागाकडून उपाययोजना सांगितल्या जात्या, पण त्याचं प्रमाण फार कमी आहे. कृषी विभागामध्ये प्रत्येक जे कृषी आहे त्यांना आणि त्यांनी जर प्रत्येक भागात जाऊन, जर प्रत्येक गावात जाऊन अशा मिटिंगा घेतल्या तर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. त्यासाठी काय नाही, सोपं आहे की फक्त एक ज्यावेळेस तुम्ही बहार नियोजन करतात, बाहेर नियोजन करताना फळ लागल्यापासून एक 15-15 दिवसाच्या अंतरानं जर सल्फरचा म्हणजे गंधकाचा जे 1.5% गंधक, दीड ग्राम गंधक 1 लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी केली, कमी पैशात कमी खर्चात असणारी फवारणी 15-15 10-10 दिवसाच्या अंतराने एक 2-4 फवारण्या केल्या तर त्या कोळीचा प्रभाव कमी होऊन तो डाग पडण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. असे काही शेतकरी जे जाणकार शेतकरी ते करतात, परंतु काही नवीन शेतकऱ्यांना किंवा ज्यांना माहिती नाही ते या रोगाला बळी पडतात आणि परिणामी चांगलं फळ असताना देखील त्याला भाव मिळत नाही आणि शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सोसावं लागतं.
दादा, आपलं नाव? नाव?
माझं नाव भगवानराव डोंगरे, राहणार सावरगाव हडप, तालुका जिल्हा जालना.